शतकाचे दशकात आणि एककात म्हणजेच 100चे टेन्स आणि युनिट किंवा वन्स असं यामध्ये रूपांतर कन्व्हर्जन पाहणार आहोत. तर सोपं आहे, 100 किंवा 100 असं जर म्हणलं तर त्याला 100 न गुणायचं, आपले एकक येऊन जातात. आणि त्याच जर आपल्याला दोन shatak म्हणलं किंवा 200 जर म्हणलं तर त्याला सोपं आहे, 100 न गुणायचं, 2 लाख 100 न गुणणे. तर चला पाहू आपण. हे बघा, एक shatak, 100, 100, 100 multiply by 100, 100 unit आलं, एकक, बरोबर आहे. तसंच 2h किंवा shatak multiply by 100, common 100 केले 2h, H म्हणजे काय असं 100 असतं, याला कन्सिडर करतो आपण. तर 2h multiply by 100, 200, बरोबर आहे. म्हणजे युनिट येतं किंवा वन्स म्हणायचं, एकक. हां, 200 एकक येतात दोन शतकमध्ये. हां, तसंच 300 किंवा 3 shatak याला आपण 100 एकक न गुणायचं, मग आपलं 300 एकक किंवा युनिट येतं. तसंच आपण आता हे एककात रूपांतर पाहिलं, आपण दशकात रूपांतर पाहू. तर आपलं 400 आहे, 400 किती, 400. तर 400ला 10 नोटा झाल्या की 100, 10च्या 20 नोटा झाल्या की 200, तसंच 300 आणि 400. म्हणजे काय करायचं, सोपं ट्रिक काय, आपल्या शतकमध्ये करा म्हणलं की 100 न गुणायचं आणि दशकमध्ये करा म्हणलं की 10 न गुणायचं. सोपं सोपं. आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पुढील गणिताचं सांगाल, तर बघत राहा कंटिन्यू. डोसला पार्ट राहील पार्ट 2, यामध्ये आपण ते पुढचे उदाहरण पाहू. चला, धन्यवाद.